या सगळ्या घडलेल्या हिंसाचारानंतर नागपूरमध्ये आता तणावपूर्ण शांतता आहे. अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. तर पुढील आदेशापर्यंत संचारबंदी कायम असणार आहे. पोलिसांकडून समाजकंटकांचा शोध सुरू आहे. नागपूरमध्ये पसरलेल्या हिंसाचारावर पोलिसांनी नियंत्रण मिळवलं असलं तरी खबरदारीचा उपाय म्हणून अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. संवेदनशील भागामध्ये पुढील आदेशापर्यंत कर्फ्यू कायम असणार आहे. या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसंच Q R T S R P एफच्या तुकड्या देखील बंदोबस्तावरती आहेत. तहसील आणि गणेशपेठ पोलीस ठाण्यामध्ये पाच गुन्हे दाखल झाले आहेत. तर पोलिसांकडून समाजकंटकांचा शोध सुरू आहे. गुन्हेगारांना पकडण्यासाठी गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांची दहा पथकं तयार करण्यात आली आहेत.
अतिशय कंट्रोलमध्ये परिस्थिती आहे. पोलीस सगळ्या ठिकाणी बंदोबस्त लागलेला आहे. ज्या ज्या जे जे त्या- त्याचबरोबर आम्ही सायबर सेलच्या मार्फत सगळं स्क्रीनिंग करतो आहोत. स्क्रीनिंगमध्ये जे जे आम्हाला दृश्य दिसतील त्या दृश्याच्या आधारे कोणी जर कायदा हातात घेत असेल आणि घेतलेला असेल तर त्या दृष्टीने आम्ही त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करू.
तपासामध्ये आता आज देखील आपण पुन्हा चार लोकांना आपण अरेस्ट केलेले आहे. काल रात्रीपासून जवळपास चौपन्न लोक आपण आता ताब्यामध्ये आपण घेतलेली आहेत आणि सगळ्याच अँगलने शेवटी मी बघा काल देखील म्हटल्याप्रमाणे जर का अशा पद्धतीने ठरवून जर का काही गोष्टी होत असतील, तलवारी आणणं, त्यानंतर ते मॉबमध्ये ज्यावेळेला लोक एकत्र आली होती त्यावेळेला आग लावून आग लावून टाका, खतम करून टाका आणि अशा ज्या गोष्टी केल्या त्याच्यामुळे हा मॉब जो आहे तो भडकला आणि त्यांनी तिथे हे सगळं कृत्य केलेलं आहे. त्याचे सूत्र सूत्रधार कोण हे देखील आम्ही शोधतो आणि लवकरच ते देखील आपण ताब्यामध्ये घेऊ.